R R B N T P C म्हणजेच रेल्वेच्या परीक्षांमध्ये फंक्शनवर आधारित एक प्रश्न विचारला जातो, तो पण गणितामध्ये. बघा ना आता प्रश्न काय आहे. जर एफ ऑफ एक्स बरोबर एक्स प्लस वन भागिले एक्स मायनस वन असं दिलेलं आहे. बघा ना इथे फंक्शन, त्याच्यामध्ये फंक्शन, त्याच्यामध्ये फंक्शन आणि दोन दिलेलं आहे. अशा वेळेला काय करायचं बघा, नेहमी आतून बाहेर सोडवत जायचं. म्हणजे सगळ्यात आतमध्ये तुम्हाला बघा फंक्शन ऑफ टू दिसतंय. मग आता फंक्शन ऑफ टू हे मला सोडवावं लागणार. फंक्शन ऑफ टू याचा अर्थ फंक्शन ऑफ एक्स याच्याशी जर कंपॅरिझन केलं आपण तर एक्सच्या ठिकाणी दोन ठेवावं लागेल. मग काय येणार बघा, दोन अधिक एक तीन आणि दोन वजा एक एक, तीन भागिले एक म्हणजे फंक्शन ऑफ टू चं उत्तर येणार तीन. ऐक नाही, सिंपल सांगा. आता हे सुटलं आपलं, फंक्शन ऑफ टू चं उत्तर आलं तीन. मग आता परत हे फंक्शन ऑफ परत तीन येणार. मग आता फंक्शन ऑफ तीन हे कसं करणार, एक्सच्या जागी मी तीन ठेवणार. बघा ना वरती काय आहे, तीन अधिक एक भागिले तीन वजा एक. तीन अधिक एक किती येतं चार, तीन वजा एक येतं दोन, बे दुने चार, म्हणजे फंक्शन ऑफ थ्री चं उत्तर दोन आलं. आता मला शेवटी हे फंक्शन वापरावं लागणार आणि या सगळ्याचं उत्तर आपण आत्ताच काढले ते म्हणजे येतं दोन. म्हणजे मला परत फंक्शन ऑफ टू काढावं लागेल. फंक्शन ऑफ टू ऑलरेडी काढलाय, परत एकदा काढू. दोन अधिक एक वर येणार आणि खाली दोन वजा एक येणार, म्हणजेच तीन भागिले एक, म्हणजेच उत्तर काय येणार तीन. ऐक नाही, सिंपल सांगा, जे आहे आपलं ऑप्शन क्रमांक दोन. म्हणजे फंक्शनवर आधारित प्रश्न असतो खूप सोपा, बघायला गेल्यावर वाटतो डिफिकल्ट, पण आपल्या चॅनलवर तुम्हाला ट्रिकच्या साह्याने असे व्हिडिओ खूप पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.